येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
हा आठवडा निवडणुकीसाठी महत्त्वाचा ठरणार. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीचे नगारे वाजू लागले आहेत. गट, तट आणि फोडाफोडीचे राजकारण सुरूच आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये सर्वच पक्षांच्या जागा वाटपाचे आणि उमेदवाराचे सूत्र ठरणार आहेत. 8 मार्च रोजी भाजप आणखी 260 उमेदवारांची नावं जाहीर करणार आहे. तर पंतप्रधान येत्या 10 दिवसात 10 राज्यांचा दौरा करणार आहेत. मार्च महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात निवडणुकीचे बिगुल वाजणार आहेत. त्यामुळे मार्च एंड आणि निवडणूक या पळापळीमध्ये सर्वच प्रशासकीय अधिकारी दिसत आहेत. गणित मांडणं आणि फोडाफोडी करून उमेदवार फिक्स करणं अशा अनेक साऱ्या घडामोडी याच आठवड्यात घडणार हे नक्की. सोलापुरातील सात रस्ता येथे अतिक्रमण विभागाकडून करण्यात आली कारवाई. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचा उद्या 5वा नामविस्तार दिनानिमित्त विविध कार्यक्रम. लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. सोलापुरात पोलिसांकडून मोबाईल टॉकिंगचे 50, ट्रिपल सीटचे 40 असे एकूण 90 वाहनधारकांवर ई चलनाची दंडात्मक कारवाई. पवारसाहेब, 50 वर्षांपासून राज्यातील जनता तुम्हाला सहन करते, अमित शहा यांची शरद पवारांवर टीका. अमित शहा म्हणाले, उद्धव ठाकरेंना आदित्यला मुख्यमंत्री करायचंय म्हणून ते आमच्याशी लढतायत.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384. डिजिटल मीडिया टीव्हीला भारी. टेलिव्हिजनवरील जाहिरातींमध्ये 6.5 टक्क्यांनी घट, तर डिजिटल मीडियावरील जाहिरातींमध्ये 15 टक्क्यांची वाढ. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर अजित पवार गटातील आमदार शरद पवारांकडे येतील, रोहित पवार यांची प्रतिक्रिया. मुंबईतील लोकसभेच्या जागेसाठी अजित पवार गट आक्रमक, समीर भुजबळांची निवडणूक लढवण्याची तयारी.
रोज गळ्यात नवा हार, आयडिओलॉजी तडीपार, सोशल मीडियावर व्यंगचित्र ट्विट करत भाजपनं उद्धव ठाकरेंना डिवचलं. कोल्हापुरात शाहू महाराजांच्या नावावर एकमत, मात्र आपल्याच चिन्हावर लढावेत यासाठी महाविकास आघाडीतील तीनही पक्षांमध्ये रस्सीखेच. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008. अजित पवार कार्यकर्त्यांना म्हणाले, मनात किंतु बाळगू नका, आता पवारसाहेब आणि आमच्यात सगळंच फाटलंय. मराठा आंदोलक आक्रमक, नांदेडचे खासदार प्रताप चिखलीकरांचा ताफा अडवला, आदर्श घोटाळ्याचीही एसआयटी लावण्याची केली मागणी. डबल Maharashtra केसरी चंद्रहार पाटील मातोश्रीवर, सांगलीतून ठाकरे गटाकडून उमेदवारी जवळपास निश्चित. दुबईत साकारलेल्या हिंदू मंदिरात पहिल्याच रविवारी भक्तांची रेकॉर्डब्रेक गर्दी, 65,000हून अधिक भाविकांनी घेतलं दर्शन. राज्यभरातील 42,000 कंत्राटी वीज कर्मचारी संपावर, मध्यरात्रीपासून कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप सुरू. VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799. Dindori लोकसभेची जागा लढवण्यास राष्ट्रवादी सज्ज, भाजपच्या भारती पवारांचा पत्ता कट होण्याची शक्यता. लोकनेते लवकर निर्णय घ्या, दक्षिण नगरमध्ये Maharashtra च्या स्वाभिमानाची तुतारी वाजवा, अमोल कोल्हेंची आमदार निलेश लंकेंना साद. आता सरकारकडे मागू नका, सरकार कोणते करायचे हे ठरवा, शेतकरी संमेलनात नाना पाटेकरांनी व्यक्त केला संताप.
आनंद अडसुळांना नवनीत राणांचाच प्रचार करावा लागण्याची चिन्ह. महायुती अमरावती लोकसभा युवा स्वाभिमानी पार्टीला सोडणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.